ट्रॅफिक ब्रांच मार्फतून आपण काही काही रूट्स पण डायव्हर्शन करणार आहे. जिथे जिथे हे असतात ते फक्त आपलं मॅक्सिमम टू मॅक्सिमम नऊ दहा वाजेपर्यंत संपतील ना. हां, तेच रविवार असल्यामुळे जास्त ट्रॅफिक पण नसतात. शंभर टक्के ट्रॅफिक डिपार्टमेंट पण डायव्हर्शन्स करून आपला मॅरेथॉनसाठी मदत करणार आहे. आणि यावर्षी माझ्या याच्यामध्ये खरं खरं सांगायचं त्यांच्या बडापणा आहे की ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत म्हणून बोलतात. आम्ही जस्ट सहभाग झालेला आहे, त्यांच्यासोबत जोडलेला आहे. अदरवाईज ते पूर्ण नियोजन तेही केलेलं आहे. हे मी डायरेक्टली ओपनली सांगतो, ते अंतर्गत नाही आहे, ते बोलतात पण हे सहभाग आहे ॲक्च्युअली. आणि जसं हे सांगितले, मी स्वतः पण एकवीस किलोमीटर धावणार आहे. मी प्रॅक्टिस केल्यामुळे मी सांगतो, तर प्रॅक्टिस नाही केलं मी गेल्या वर्षी फक्त पाच किलोमीटर धावलेला होता. यावर्षी प्रॅक्टिस झाल्यामुळे एकवीस किलोमीटर धावणाऱ्याने माझ्यासोबत अजून कमीत कमी आपला यवतमाळ जिल्हा असा पंचवीस ते तीस अधिकारी आणि अंमलदार एकवीस किलोमीटर धावणार आहे. आणि टोटल यवतमाळ सिटी, यवतमाळ पोलीस जिल्ह्यामधून अराउंड सातशे लोकांच्या नोंदणी झालेली आहे, म्हणजे आपल्या तीन हजार पैकी. हे खूप खूप चांगलं अचिव्हमेंट आहे. आणि हे इनिशिएटिव्ह ॲक्च्युअली फक्त मॅरेथॉनसाठी नाही, म्हणजे मॅरेथॉन ठेवले म्हणून काही लोक एक महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी प्रॅक्टिस चालू करतात. आपला मुख्य उद्देश ते आहे की हे डॉक्टर्स असल्यामुळे त्यांना माहिती आहे, म्हणजे आपल्याला जो जो प्रॉब्लेम्स येतात रनिंग केले तर ऑटोमॅटिकली सर्व प्रॉब्लेम्स संपतील म्हणून सर्वांना माहिती आहे. रनिंग असतील, वॉकिंग असतील, आणि एक चांगला माहोल परिस्थिती पूर्ण शहरमध्ये निर्मित केलेला आहे. परत मी अभिनंदन करतो आणि thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आरोग्याची सुरुवात म्हणूनच आपण यावर्षी दरवर्षीप्रमाणे चार जानेवारीला तुम्हाला साजरी करणार आहोत. आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षाही जास्त म्हणजे जवळपास सातशे ते साडेसातशे पोलीस आणि आरोग्याचा मंत्रसुद्धा सर्वीकडे पसरवणार आहेत. या मॅरेथॉनची पुढील माहिती.
यवतमाळ ग्रामीणचे मनोज मिश्रा कुठे आहेत? अरे अतुल, किती वेळ लागते त्याला? राहुल निमकर, शीतल उजवे.
Hello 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 hello. को चेक करो. Hello hello.